नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामीच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्याला आत्ता सुरुवात झालेली आहे आणि आपण सगळे आज मार्गशीर्ष महालक्ष्मीची पूजा सकाळी किंवा संध्याकाळी मांडणार आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या आणि गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बघणार आहोत माझी म्हणजे मी देवपूजा कशी केलेली आहे आणि आज सगळं मी देवघर जे आहे ते पिवळं पिवळं करून टाकलेलं आहे. आता तुम्हाला गुरुची काही तत्व सांगणार आहे, तर तुम्ही थोडक्यात ते ऐकावेत. जेव्हा तुम्ही गुरुकडे जाता तेव्हा ती प्रेमळ शांत मूर्ती असते. तुम्ही कसेही असाल किंवा कसेही वागत असाल, तुमची कर्म कसेही असले तरीही ते आपल्या शिष्याला प्रेमाने आपल्या कुशीत घेतात. ते आपल्या शिष्याला शुद्ध करतात आणि मग माझ्या चरणाशी आणतात. त्यामुळे गुरु कधीही कोणालाही स्वतःहून आपल्यापासून दूर लोटत नाही, तर उलट ते आपल्या शिष्यात हिऱ्याप्रमाणे पैलू पाडतात, त्याला शुद्ध करून मग आपल्या म्हणजे देवांच्या चरणापाशी आणतात. त्यामुळे मी नाही नेहमी पृथ्वीवर गुरुच्या रूपात येतो. तर म्हणजे आपले जे स्वामी समर्थ आहेत ते आपल्याला आपल्या गुरुच्या, देवाच्या, सगळ्यांच्या स्वरूपामध्ये, रूपामध्ये, कुठल्या ना कुठल्या माणसाच्या रूपामध्ये ते आपल्या जवळ असतात. तर आज गुरुवार आहे, तर बघा मी स्वामींना इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गुलाबजल आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आपल्याला रोज शक्य नसेल तर आपण गुरुवारच्या दिवशी तरी स्वामींना छान गरम पाणी घेऊन या दुधाने अभिषेक करायचा आहे. मग गुरुवारी शक्यतो गुरुवारी करायचाच आहे, रोज केला तरी चालतो, पण नाहीच जमलं तुम्हाला तर गुरुवारी का होईना आपल्याला नक्की करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि जे आपल्याकडं त्यांच्या पादुका आहेत, या पादुका मी अक्कलकोटवरनं आणलेल्या आहेत. त्या स्वामी ज्या झाडाखाली बसत होते त्या झाडाच्या या पादुका आहेत. जर या पादुका कोणाला पाहिजे असतील तर मी त्यांचा नंबर कमेंट बॉक्समध्ये देते, तुम्ही त्यांना फोन करून या पादुका मागवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला स्वामींना दुधाने अभिषेक म्हणजे आंघोळ घालायची आहे. तर आपण ज्यावेळेस स्वामींना दुधाने किंवा पाण्याने आंघोळ घालतो त्यावेळेस आपल्याला अगोदर पायावर त्यांच्या पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर बाकीचं म्हणजे शरीरावर टाकायचं आहे. कधीही डायरेक्ट वरती ज्यावेळेस आपण पाणी किंवा दूध घेतो त्यावेळी डायरेक्ट डोक्यावर कधीही टाकायचं नाही, तर खालून वरपर्यंत जायचं आहे. माणसाचं सुद्धा तसंच असतं, खालून वर जातो कधी पण. त्याच्यामुळं आपल्याला अशाप्रमाणे स्वामींना आंघोळ घालायची आहे. गुलाबाच्या पाकळ्या टाकून आज मी देवपूजा करून घेतलेली आहे लवकर, का तर स्वामींना उशिरा सगळं व्यवस्थित आणि एकदम शांतपणे करता येईल म्हणून सगळी देवपूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्वामींना हिना अत्तर लावायचं आहे. त्यांना हिना अत्तर आहे ना खूप आवडतं, त्याच्यामुळे आपण बोटाने लावू शकता किंवा कापूस असतो त्या कापसाने लावलं तरी चालतं, किंवा एखादं फूल घेऊन फुलाने सुद्धा आपण हे जर लावलं तरी चालतं. नमो स्वामी राजाय दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मा स्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया हे कृपाळा, मला ज्ञानमूर्ती दिसू देई डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा विन हो जीव कैसा, समर्था तुम्हा विन हो जीव कैसा. आपल्याला ज्यावेळेस आपण स्वामीची पूजा करतो, ज्यावेळेस आपण स्वामींना म्हणजे त्यांचं सगळं आपण दुधाने अभिषेक घालतो, त्यावेळेस आपल्याला कुठलाही मंत्र म्हणायचा आहे. ज्या मंत्र जे म्हणायचे असतात ते आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. सगळ्या देवांचे मंत्र आहेत, पण आपण ज्या देवांना आंघोळ घालतो किंवा अभिषेक घालतो त्यावेळेस त्या देवाचं नाव घेऊन जरी आपण म्हणलं, आता कुलदैवताला आपण आंघोळ घालतो त्यावेळेस आपण कुलदेवताय नमा, श्री कुलदेवताय नमा किंवा ओम कुलदेवताय नमा असं जरी म्हटलं तरी चालतं. आणि ज्यावेळेस श्री स्वामी समर्थांना घालतो त्यावेळेस आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे, कारण पुरुष सूक्त म्हणून आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस आपल्याला त्याचं खूप छान असा रिझल्ट म्हणजे फळ आपल्याला छान भेटतं. जर तुम्हाला श्रीसूक्त म्हणत पुरुष सूक्त म्हणता येत नसेल तर तुम्ही आपलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा सुद्धा मंत्र म्हणत म्हणत आपण आपल्या स्वामींना आंघोळ घालायची आहे. मुख्याने कधीही घालायचं नाही. लक्ष्मी मातेला घालते वेळेस ओम लक्ष्मी माताय नमः, ओम लक्ष्मी माताय नमः, आपल्याला जे मंत्र किंवा जे येत असेल ते म्हणूनच आपल्याला आंघोळ घालायची आहे. तर बघा मार्केटमध्ये आम्ही गेलेलो त्यावेळेस मला हा हार खूप आवडलेला. हा हार आता मी स्वामीला घातलेला आहे, खूप मोठा आहे आणि खूप छान पण दिसतोय. तर आपले स्वामी आज पूर्ण पिवळे पिवळे दिसत आहेत, म्हणजे पूर्ण देवारासुद्धा पिवळा झालेला आहे. तर त्यांना कपडे घालून आता आपण हार घातलेला आहे, टोपी घातलेली आहे आणि अष्टगंधसुद्धा आपण लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर जी रांगोळी काढलेली आहे ती रांगोळीसुद्धा मी पिवळीच काढलेली आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तुम्हा कृपेने जीवन आमचे होऊ द्या सार्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तुम्हा कृपेने जीवन आमचे होऊ द्या सार्थ. भिवू नकोस म्हणता सदा पाठीशी राहता, करुणी वास्तव्य तुम्ही अक्कलकोटी असता. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तुम्हा कृपेने जीवन आमचे होऊ द्या सार्थ. तुम्हा कृपेने जीवन आमचे होऊ द्या सार्थ. अशा प्रकारे आपल्याला जे मंत्र, जे गाणं, जे बी काही येत असेल ते आपल्याला स्वामीचं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपली बाळूमामाची मूर्ती आहे, त्यांनासुद्धा बाळूमामाची मूर्ती तुमच्याकडे असेल तर फक्त एक गुळाचा खडा आणि अगरबत्ती लावून त्यांनासुद्धा ओवाळायची आहे. आपल्याला बाळूमामाला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर इथं मोठी महादेवाची पिंड आहे. बरेच जण म्हणतात महादेवाची शंकराच्या पिंडीची पूजा करायची का, तर का नाही करायची पूजा आपण शंकराच्या पिंडीची? देवाऱ्यामध्ये शंकर तर हा पाहिजे, पंचतत्व म्हणजे पंचदेव आपल्या घरामध्ये पाहिजेत. त्यामुळं आपल्याला शंकराची सुद्धा पूजा करायची आहे. मनामध्ये काहीही न आणता तुम्ही पूजा करायची आहे. त्याच्यानंतर इथं आहे लक्ष्मी मातेची मूर्ती. तिच्यासमोर हे पैशाच्या कॉईनचं छोटे छोटे जे कॉईन असतात ते छोट्या ताटलीमध्ये ते पैशाचे आपलं सॉरी पैसे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर ज्या शेजारी आहे विष्णूची मूर्ती आणि नंतर गणपतीची मूर्ती आणि छोटी श्री स्वामी समर्थाची एक आहे. त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर लगेच आपल्याला जप करायचा आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि सकाळी आपल्याला जे शक्य असेल ते जे नैवेद्य तुमच्याकडं असेल, फळ असतील किंवा ड्रायफ्रूट असतील, जे असेल त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर सारामृताचं पठण करायचं आहे. रोज 3 अध्याय वाचायचे आहेत, पण जर रोज 3 अध्याय शक्य नसतील तर तुम्ही गुरुवारी तरी एक अध्याय वाचायचा आहे. आपली पूजा पूर्ण होईपर्यंतच बघा आपल्या दिव्यामध्ये छान असा चंद्र आलेला आहे, म्हणजे चंद्राचा आकार आलेला आहे, म्हणजे आपली पूजा स्वामींनी स्वीकारलेली आहे. ज्या वेळेस आपल्या दिव्यामध्ये चंद्र येतो ती म्हणजे खूप शुभ मानले जाते, खूप छान असतं. आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आपल्या दिव्यामध्ये जर फूल आलं तर समजायचं की आपली पूजा सफल झालेली आहे, आपली पूजा आहे ती परमेश्वरापर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यानंतर आपलं बघा सगळं आता पूजा करून झालेली आहे. स्वामीलाच त्यांच्या जाग्यावर मी स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर आपले त्यांच्या बाजूला जी आहे ती कुलदेवीची मूर्ती आहे, विष्णूची मूर्ती आहे आणि अन्नपूर्णा मातेची आणि विठ्ठल रुक्माई इतके आहेत. इकडं साईडला गाय वासरू त्यांच्यासाठी बादलीमध्ये पाणी आहे. आरतीचं ताट झालेलं आहे सगळं, म्हणजे आता माझं वाचून झालेलं आहे, आरती झालेली आहे.
तर सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात शेवटी म्हणजे आपण ज्यावेळेस सकाळी काही ना काही निवद दाखवतच असतो, दाखवायचाच असतो. शक्य असेल तर दूध साखर तरी तुम्ही सकाळी निवद दाखवायचा आहे आणि संध्याकाळी जे तुम्ही स्वयंपाक करताय त्याचं पूर्ण ताट भरून तुम्हाला स्वामीला दाखवायचं आहे. थोडं थोडं का असेना ते दाखवायचं आहे आणि नंतर ते ताट तुम्ही सगळ्यांनी त्याच्यातलं थोडं थोडं घेऊन जेवायचं आहे किंवा जर कोणाला ते आवडत नसेल तर घरातील एका व्यक्तीने तरी ते ताट पूर्ण घेऊन जेवायचं आहे. त्यातील जे अन्न आहे ते कचऱ्याच्या डब्यात बादलीत किंवा सरलं नाही किंवा जास्त होते असं म्हणून टाकून द्यायचं नाही आहे किंवा भाजीमध्ये मिक्स करून सुद्धा ते दुसऱ्या दिवशी शिल्लक राहिल्यावर टाकायचं नाही. तर अशा प्रकारे आपली आजची गुरुवारची पुजा झालेली आहे. कशी वाटली?